भयभीत तू युगायुगाचा, भयभीत तू युगायुगाचा संहार करून पुरा प्रयत्न कर. भयभीत तू युगायुगाचा संहार करून पुन्हा प्रयत्न कर. जीवन एकदाच रे वेड्या, जीवन एकदाच रे वेड्या, वेदनांचा तू यत्न कर. घुसमटू नको वादळात, घुसमटू नको वादळात, देहाची तू ढाल कर. आणि वाजतील नगाडेही, वाजतील नगाडेही, तुझ्या नावाचे यशाला तू आव्हान कर. उगाच दोष नको देऊ, उगाच दोष नको देऊ परक्यांना, स्वतःशी आधी मैत्री कर. उगाच दोष देऊ नको परक्यांनाही, स्वतःशी आधी मैत्री कर. आणि धोका दिला तुझ्याच चाहत्यांनी, धोका दिला तुझ्याच चाहत्यांनी, विसरून त्यांचा धिक्कार कर. सोडून गेले हृदयाजवळील व्यक्ती जरीही, सोडून गेले हृदयाजवळील व्यक्ती जरीही, स्वतःला <coughs> काबिल कर. आणि कोणाचे टिकले या जगात वास्तव्य, कोणाचे टिकले या जगात वास्तव्य, काळजात आठवणींचा बांधिलकी कर. खूप सोसले त्रास तू, खूप सोसले त्रास तू, लोक हरविण्यात यादीत नाव निश्चित कर. आणि भले भले विकले पैशापुढे, कष्टाने स्वतःला तू सिद्ध कर. नातेवाईकही पाठ फिरवतात, नातेवाईकही पाठ फिरवतात, पुस्तकाचा तू यार कर. आणि दोर भविष्याचा तुझ्याच हाती, दोर भविष्याचा तुझ्याच हाती, तू वर्तमानाचे स्वागत कर, वर्तमानाचे स्वागत कर. धन्यवाद.